नमस्कार मित्रांनो, मी आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, I got karmyogi या ॲपवर किंवा सदर पोर्टलवर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, नंतर लॉगिन व्हायचं आहे आणि आपल्याला 5 कोर्स पूर्ण करायचे आहे. आता आपण समोरच्या भागामध्ये जाणून घेणारच आहे किंवा या व्हिडिओमध्येच जाणून घेणार आहे की कोणते 5 कोर्स करायचे आपल्याला. सरसकट आपल्याला कोर्स करायचे नाही आहे, 5 कोर्स करायचे आहे त्याने दिलेल्या सूचनेनुसार. आता यामध्ये बघा, अनेक शिक्षकांना किंवा इतर कर्मचाऱ्यांना रजिस्ट्रेशन झालं आहे तुमचं, पण लॉगिन व्हायला अडचण जात आहे. तर ह्या लॉगिन संबंधित मी तुम्हाला काहीतरी माहिती देणार आहे. त्यानंतर कोर्स कसे करायचे, कोणते कोर्स करायचे हे सर्व इथे जाणून घ्यायचं आहे. तर याकरता आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे. गुगल प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तुम्हाला ते ॲप I got karmyogi हे ॲप काय करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे आणि ओपन करायचं आहे. आता तसं केल्यावर बघा, इथे तुम्हाला अशा प्रकारचं तुम्हाला एक पेज दिसेल. बघा, आता मला नाही दिसलं कारण की मी यापूर्वी त्या ॲपवर गेलो आहे, काही काम केलं आहे, त्यामुळं मला असं पेज आलं नाही. मग तुम्हाला अशा प्रकारचं पेज येईल आणि इथे तुम्हाला काय करायचं आहे, बघा इथे लाल याच्यात एरोमध्ये दिलं आहे साइन अप, साइन इन, साइन इनवर क्लिक करायचं आहे. साइन इन म्हणजे हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतरची प्रोसेस सांगतो तुम्हाला, लॉग इन कसं व्हायचं आहे. बघा इथे तुम्ही विषय लक्षात घ्या की रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लॉग इन कसं व्हायचं, कारण की अनेक शिक्षकांना लॉग इन होत नाही, अशा समस्या येत आहे. म्हणजे खूपच त्रास होत आहे, लॉग इनच होत नाही, लॉग इनच होत नाही. मग लॉग इन का होत नाही यासाठी हा व्हिडिओ आहे. बघा इथे साइन इनवर क्लिक केलं, त्यानंतर साइन इनवर क्लिक केल्यानंतर समोरची तुम्हाला स्क्रीन अशा प्रकारे येईल. बघा आता इथे तुम्हाला महत्त्वाचं लक्षात घ्या, कारण की इथे जर तुम्ही जर बरोबर जर माहिती लक्षात घेतली नाही तर तुम्हाला अडचण येईल. आता बघा इथे लॉगिन विथ पासवर्ड ही काय भानगड आहे. जेव्हा तुम्ही ईमेलद्वारे रजिस्ट्रेशन केलं, तुमचा ईमेल व्हेरीफाय झाला, तेव्हा तुम्हाला तिथे काहीतरी मॅसेज आला आहे, तिथून कर्मयोगी पोर्टलकडून काहीतरी मॅसेज आला आहे, I got karmyogi पोर्टलकडून काहीतरी मॅसेज आला आहे आणि तुम्हाला त्या म्हणजे कुठे मॅसेज आला आहे, तुमच्या ईमेलवर. त्या ईमेलला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे पासवर्ड सेट करायचा आहे, कन्फर्म पासवर्ड करायचा आहे. बघा ह्या पासवर्ड म्हणजे काय, म्हणजे तुम्ही जेव्हा ईमेल टाकता, तुमचा ईमेल तिथं व्हेरीफाय करतात, तेव्हा तुम्हाला म्हणजे तुम्ही सक्सेसफुली रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमच्या ईमेलवर तुम्हाला एक मॅसेज येतो आणि त्या मॅसेजमध्ये तुम्हाला क्लिक करून त्या मॅसेजवर तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे.
आणि मग पासवर्ड सेट केल्यानंतर तो पासवर्ड लॉगिन विथ पासवर्डनं तुम्हाला इथे काय करायचं आहे, लॉगिन व्हायचं आहे. बघा इथे ईमेल टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि I am not robot यावर क्लिक करून तुम्हाला इथे लॉगिन व्हायचं आहे. आता ही एक पहिली स्टेप झाली. दुसरी स्टेप बघा, लॉगिन विथ OTP. आता काही काही जणांचे आता मी मागं सांगितलं Domain problem येत आहे, त्यामुळे तुमचं काय रजिस्ट्रेशन होत नाही, तेव्हा तुम्हाला login with OTP, login with OTPवर click करायचं आणि इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. बघा इथे ईमेल नाही येणार, इथं मोबाईल नंबर येईल, मोबाईल नंबर टाकायचा आणि सेंड OTP. बघा सेंड OTP यावर क्लिक करायचं. बघा इथे आता लॉगिन विथ OTP ही काय भानगड आहे. आता इथं लॉगिन विथ OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे फोन नंबर टाकायचा आहे बघा, आणि रिक्वेस्ट OTP साठी आपल्याला इथे काय करायचं आहे, रिक्वेस्ट OTPवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा आता इथे आपण काय टाकलं, मी मोबाईल नंबर टाकला आणि रिक्वेस्ट OTPवर क्लिक केलं. आता तुम्हाला OTP समजा आल्यानंतर बघा इथे OTP आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, enter the code we send you. आता त्यांनी जे OTP पाठवला आहे तिथे आपल्याला काय करायचं आहे, एंटर करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे आणि मग तुम्ही तिथे लॉगिन व्हाल. बघा दोन प्रोसेसनं तुम्ही लॉगिन झाले आहे, एक ईमेल IDनं, पण ईमेल IDनं लॉगिन कधी व्हाल, जेव्हा तुमचा ईमेल ID verify झाला, व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया झाली त्यानंतर तुम्हाला एक मॅसेज येईल. कुठे मॅसेज येईल, ईमेलवर मॅसेज येईल, तिथे पासवर्ड सेट करण्यासंबंधित मॅसेज येईल. जेव्हा तुम्ही तिथे पासवर्ड सेट केला, कन्फर्म पासवर्ड केला, त्यानंतर तुम्हाला तिथे ईमेलने तुम्हाला रजिस्ट्रेशन म्हणजे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला तिथे लॉगिन होता येईल. जर तुम्ही ईमेलनं जर टाकला नसेल किंवा काही ठिकाणी कसं ईमेलचा डोमेनच्या याने प्रॉब्लेम जात आहे, त्यामुळे काही काही जणांना ईमेलनं रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे. मी प्रोसेस सांगितली आहे डोमेनची, तो व्हिडिओ पहा. आणि मग काही बहुतांश शिक्षकांनी मोबाईलने इथे रजिस्ट्रेशन केलं आहे, मग त्यांना इथे आपल्याला हा पर्याय निवडावा लागेल, लॉगिन विथ OTP. आणि अशा प्रकारे आपल्याला दोन प्रकारे लॉगिन होता येईल. आता लॉगिन झाल्यानंतर आपल्याला बघा इथे आपण डायरेक्ट ॲपवर आलो. आता ॲपवर आल्यानंतर बघा इथे तुम्हाला what is I got karmyogi यावर क्लिक करून तुम्हाला कसं व्हिडिओ तुम्हाला इथे पाहता येईल. बघा तुम्हाला इथे व्हिडिओ पाहता येईल. बघा इथे गेट स्टार्टेडवर समजा तुम्ही क्लिक केलं, बघा गेट स्टार्टेडवर समजा क्लिक केलं तर अशा प्रकारे what is karmyogi इथे अशा प्रकारे स्क्रीन आली आहे आणि तुम्ही आता इथे मेन पेजवर इथे पोहोचला आहेत. बघा आता बघा अशा प्रकारे तुम्ही इथे लॉगिन करून मेन पेजवर पोहोचला आहे. बघा काही इथे गोष्टी आल्या असेल स्किप करा. आणि बघा इथे माझं नावसुद्धा इथे आलेलं आहे आणि प्रोफाईल माझं अपडेटसाठी इथे मेसेज वगैरे आलेला आहे. बघा इथे बघा मित्रांनो, आता इथे तुम्ही ह्या ॲपवर आलेला आहे. इथे बघा इथे मी तुम्हाला दाखवतो, इथे माझं नाव वगैरे आलं आहे, इन प्रोग्रेस 0 आहे, सर्टिफिकेट 0 आहे, लर्निंग मी म्हणजे सुरुवातच केली नाही अशा प्रकारचे इथे आलं आहे. आता खाली आपण म्हणजे स्क्रोल करत जाऊ. स्क्रोल केल्यानंतर बघा इथे तुम्हाला माय लर्निंग, या माय लर्निंगवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जेवढे काही कोर्स केलेले आहेत शो ऑलमध्ये जाऊन तुम्ही सर्व काही पाहू शकता माहिती. कम्प्लिटेडवर क्लिक केल्यानंतर किती कोर्स कंप्लीट केले आहे हे सुद्धा पाहू शकता. आता इथे मी सुरुवातच केलेली नाही आहे. बघा आता तुम्हाला कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, बघा इथं फॉर you आहे, इथं दिलेलं आहे तुम्हाला कोर्स, या कोर्सवर क्लिक करा आणि कोर्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, इथं सर्च करायचं आहे. बघा इथं सर्च बॉक्समध्ये तुम्हाला इथे सर्च करायचं आहे, म्हणजे कोणता कोर्स तुम्हाला इथे करायचा आहे. तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये जाऊन इथे काय करायचं आहे तुम्हाला, म्हणजे कोर्सवर जा आणि सर्च मध्ये जाऊन तुम्हाला इथे काय करायचं आहे, त्या कोर्सचं नाव टाकायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, तो कोर्स करायचा आहे. बघा म्हणजे इथे तुम्हाला कोर्स करायसाठी फॉर you आहे, कोर्सवर गेले तर आता इथे कोर्सवर बघा इथे प्रोग्राम आहे, कोणकोणते प्रोग्राम आहे, ते आपल्याला काय करायचं आहे, कोर्सवर जायचं आहे. कोर्सवर गेल्यानंतर असे इथे बघा कोर्स आला आहे, योगा ब्रेक आला आहे, कोड ऑफ कंटेंट आला आहे, अशा प्रकारे इथे कोर्स आलेले आहे आणि यामधला तुम्हाला आवश्यक तो कोर्स आपल्याला काय करायचा आहे, पूर्ण करायचा आहे. आता इथे महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्याला कोणते कोर्स करायचे आहेत. बघा इथे कोणते कोर्स करायचे हे बघूया. आता इथे अनेक जण काय म्हणतात सरसकट कोर्स करा, असं करा तसं करा, परंतु इथे बघा तुम्हाला काही काही सूचना दिलेल्या आहेत. बघा हे पत्रकातलं मी पेज निवडलेलं आहे, I got login and courses. बघा या तुम्हाला साईटवर जायचं आहे आणि साईटवर गेल्यानंतर किंवा ॲपद्वारे लॉगिंग विथ पासवर्ड, बघा म्हणजे तुम्हाला पासवर्डनं तुम्हाला काय करायचं आहे, लॉगिन व्हायचं आहे. पासवर्ड कधी लॉगिन व्हायचा आहे की जेव्हा तुमचा ईमेल व्हेरीफाय झाला असेल आणि त्या ईमेलवर तुम्हाला मॅसेज आला असेल, त्या मॅसेजवर क्लिक केलं असेल आणि तुम्ही तिथे जर पासवर्ड सेट केला असेल, कन्फर्म पासवर्ड केला असेल, तेव्हा तुम्हाला लॉगिंग विथ पासवर्ड हा पर्याय निवडायचा आहे. लॉगिंग विथ OTP, आता अनेकांना समस्या आली, OTP घेतच नाही, कारण की ते डोमिन जे आहे ते government.in किंवा nicnic.in असं गव्हर्मेंट जे ईमेल असतात त्याला अशा प्रकारचं डोमिन असतात. ते पाहिजे डोमिन, खूप जणांना प्रश्न पडला डोमिन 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 काय आहे, डोमिन काय, खूप सारे मॅसेज येतात हे डोमिन सांगितलं नाही आहे, तर लक्षात घ्या त्या डोमिनमध्ये इथे तुम्हाला गव्हर्मेंट ईमेल असले. आता गव्हर्मेंट ईमेल कुठे भेटले तुम्हाला? समजा आता इथं काही नंबर दिले आहे, तुमचे जे अधिकारी आहेत त्यांना तुम्ही फोन करून गव्हर्मेंट ईमेल तुमचा जर क्रिएट झाला असेल तुम्ही विचारू शकता. नाही क्रिएट झाला असेल तर तुम्हाला इथे लॉगिन विथ OTP व्हायचं आहे, म्हणजे मोबाईल नंबर व्हेरीफाय करून मोबाईल नंबर टाकून तुम्हाला तिथं OTPद्वारे तुम्हाला काय करायचं आहे, इथे लॉगिन व्हायचं आहे. लॉगिन विथ परिचय, बघा ह्या तिसरा पर्याय आहे. दोन प्रकारे तुम्ही जर लॉगिन होत नसाल तर तुम्हाला लॉगिन विथ परिचय क्लिक करायचा आहे. ह्या एनी वन म्हणजे एक घ्या. आता काय म्हणते लर्न. आता बघा सर्च the course, बघा जनरल 3, पहा इथे तुम्हाला जनरलमध्ये 10 कोर्स दिलेले आहेत. बघा इथे झूम करून सांगतो, जनरलमध्ये इथे 10 कोर्स दिले आहेत. उदाहरणार्थ जनरलमध्ये 10 कोर्स दिले आहे. या 10 कोर्समध्ये तुम्हाला एनी 3 करायचे आहे, 3च करायचे, जास्त करायचे नाही, 3च कोर्स करायचे आहे. आता हे बघा जनरलमध्ये 3 कोर्स करायचे आहेत आणि उदाहरणार्थ डोमेन कोर्समध्ये तुम्हाला 2च कोर्स करायचे आहे. आता हे 2 कोर्स कोणते आहे? ग्रामविकास, बघा ग्रामविकास विकासासाठी जे संबंधित कोर्स आहे इथे, म्हणजे इथे बघा त्यांनी दिला आहे, कोणते कोर्स दिले आहे? जनरलमध्ये 3 कोर्स करायचे आहेत. ते बघा जनरलमध्ये 10 कोर्स दिले आहेत, त्यापैकी तुम्ही 3 कोणते कोर्स करा. आणि त्यानंतर तुम्हाला इथे दिला आहे त्यांनी any subject related rural development, म्हणजे ग्रामविकास, रुरल डेव्हलपमेंट म्हणजे ग्रामविकासासंबंधित जे कोर्स आहे ते करायचं आहे तुम्हाला. आणि पंचायत राज संबंधित जे कोर्स आहे ते तुम्हाला इथे करायचे आहे. आणि जनरलमध्ये तुम्ही कोणते कोर्स करू शकता, बघा जनरलमध्ये तुम्ही इथे कोणतेही कोर्स करू शकता. बघा आता इथे कोणते कोर्स करायचे आहे इथे तुम्हाला दिला आहे. जनरलमध्ये एकूण तुम्हाला किती 10 कोर्स दिलेले आहेत. बघा आता नेम ऑफ the course दिला आहे, टाईम मॅनेजमेंट झालं, बेसिक ऑफ कम्युनिकेशन झालं, सेल्फ लिडरशिप झालं, मेडिटेशन प्रिन्सिपल अँड प्रॅक्टिस झालं, स्ट्रेस मॅनेजमेंट झालं, योगा ब्रेक अँड वर्कशिप झालं, क्रिटिकल थिंकिंग झालं, पर्सनल अँड प्रोफेशनल, अशा प्रकारे इथे 10 कोर्स दिलेले आहेत. या 10 कोर्सपैकी तुम्हाला फक्त 3 करायचं. बघा सरसकट करू नका, कारण याच्यामध्ये जवळपास 3000च्या जवळपास 3775च्या जवळपास असे कोर्स आहे. ह्या जो कोर्स आपल्याला 150 दिवसाचा कोर्स आहे, पूर्ण 150 दिवसामध्ये आपल्याला हा कोर्स कंप्लीट करायचा आहे. 17 MBचं हे ॲप आहे. आता अशा प्रकारचे तुम्हाला इथे माहिती असणं आवश्यकच आहे. बघा काय जनरलमध्ये किती कोर्स करायचे आहे तुम्हाला, 3 कोर्स करायचे आहे. आणि डोमेनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2 course complete करायचे आहे, कोणते करा, 1 ते 6 पैकी तुम्हाला हे कंपल्सरी आहे. आता काही जण काय करतात माहीत आहे का, कोर्सवर जातात आणि कोणतेही कोर्स कंप्लीट करतात. बघा काही काहींनी काय केलं का, जनरलमधले 5च्या 5 कोर्स कंप्लीट करून टाकले आहेत, प्रमाणपत्र भेटलं नाही. कोणी कोणी काय केलं, डोमेनमधले 5च्या 5 कोर्स कंप्लीट करायचे. तसं करायचं नाही आपल्याला. जनरल कोर्समध्ये आपल्याला 10पैकी 3 कोर्स निवडायचे आणि ते करायचे आहे. आणि डोमेनमध्ये उदाहरणार्थ डोमेन कोर्समध्ये तुम्हाला फक्त 2 कोर्स करायचे. आता बघा, आता कोर्स कोणते करायचे हेही सांगतो तुम्हाला, सोपं कोणतं जाईल. बघा इथे स्ट्रेस मॅनेजमेंट फक्त 25 मिनिटाचा आहे, कमी कालावधीचा आहे, हा करा. Yoga break and work place 27 मिनिटाचा आहे, तो करा. त्यानंतर तुम्हाला समजा जर वरचा दिला आहे मेडिटेशन काय प्रिन्सिपल अँड प्रॅक्टिस 49 मिनिटाचा आहे, हे 3 कोर्स करा ना, म्हणजे कमी वेळामध्ये तुम्हाला कोर्स हे करता येईल. आणि इथे बघा चौथ्या क्रमांकाचा जो कोर्स आहे बघा इथे AI काय LED digital transformation in rural development हा 2 तासाचा कोर्स आहे, म्हणजे कमी तासाचे कोर्स आहे. आणि इथे काय आहे, इथे स्वमित्र स्कीम बघा इथे 1 तास 5 मिनिटाचा कोर्स आहे. हे लहान लहान कोर्स करा, आता मी सांगतो म्हणूनच करू नका, हे लहान लहान कोर्स तुम्ही करा. बघा इथे काय त्यांनी काय सांगितलं अजून, I got training करण्यासाठी काही तांत्रिक अडचण असल्या खालील कर्मचाऱ्याशी संपर्क साधा. बघा या तुम्हाला तांत्रिक अडचण येत असेल, कोणाचा ईमेलचा प्रॉब्लेम आहे, काहीचा प्रॉब्लेम आहे, खूप सारे प्रॉब्लेम आहे येतात कोर्स करताना, जेव्हा आपण प्रत्यक्ष करतो तेव्हा काय करायचं आपल्याला, इथे आपल्याला फोन करायचा यांना. आता बघा आपण यापवर जाऊ. आता तुम्हाला कोणते कोर्स करायचे आहेत हे समजलं असेल. आता यापवर जाऊ. यापवर गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यापवर गेल्यानंतर तुम्हाला इथे बघा इथे कोर्सवर जायचं आहे. खाली खाली स्क्रोल करा. माय लर्निंगमध्ये गेलं तर काय होणार आहे तुम्हाला समजलंच आहे. इथे तुमचे जेवढे कोर्स केले तेवढे दिसेल. आता इथे बघा तुम्ही कोर्सवर गेले, त्या कोर्सवर गेल्यानंतर तुम्हाला इथे जे कोर्स येतील तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिलेच तुम्हाला जे कोर्स जे जनरल आहेत त्या कोर्सवर तुम्हाला काय करायचं आहे, पहिले तुम्हाला ठरवायचं आहे की मला कोणते कोर्स करायचे आहेत. जनरलमध्ये दिलेले कोर्सपैकी कोणते करायचं आहे, डोमेनमध्ये दिलेल्या कोर्सपैकी कोणते कोर्स करायचे आहे तुम्हाला इथे ठरवायचं आहे बघा. आणि तुम्हाला इथे सर्च बी करता येते कोर्स. बघा इथे तुम्हाला असं स्क्रोल करत जा, जे तुम्हाला खूप सारे असे कोर्स दिसतात आहे. बघा इथे तुम्हाला इथे पाहिजे ते कोर्स म्हणजे पहिलेच ठरवायचा तुम्हाला. जनरलमध्ये मला समजा 10पैकी किती कोर्स म्हणजे 3 कोर्स करायचे आहे, कोणते कोर्स करायचे पहिले ठरवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डोमेनमध्ये आपल्याला दिलेल्या कोर्सपैकी जे 5-6 कोर्स दिले आहे त्या कोर्सपैकी तुम्हाला कोणता कोर्स करायचा आहे आणि तुम्हाला इथे तो कोर्स नाव टाकून इथे तुम्हाला सर्च बी करता येते बघा इथे. आता बघा इथे आता समजा मला योगा ब्रेक हा कोर्स करायचा आहे, 27 मिनिटाचा खूप लहान कोर्स आहे. यावर समजा मी क्लिक केलं बघा, यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे अबाउट कंटेंट कॉमेंट आलेले आहेत बघा इथे. आणि इथे मला कोर्समध्ये काय करायचं आहे, सहभागी व्हायचं आहे. मी इनरोलवर क्लिक केलं. इनरोलवर क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचं इथे काय
Stand with feet 2 inches apart.
इथे व्हिडिओ इथे Close म्हणजे इथे व्हिडिओ सुरू झालेला आहे बघा.
Adopt Namaskar.
आता इथे योगा ब्रेक या पहिला कोर्स आहे, मी हा कोर्स करणार आहे, तुम्हीसुद्धा करा. आता याच्यावर क्लिक केलं, इनरोलवर क्लिक केल्यानंतर मी या कोर्समध्ये गेलो. आता बघा इथे 1 2 3, त्याच्यानंतर म्हणजे पहिल्या याच्यामध्ये काय yoga break on yoga mat याच्या माहिती दिलेली आहे. आता बघा इथे कोर्स करताना तुम्हाला काय करायचं आहे हे लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला कोर्स करताना काय व्हिडिओ स्किप करायचा नाही, व्हिडिओ स्किप केला कोर्स कंप्लीट होणार नाही, तुम्हाला प्रॉब्लेम येईल. व्हिडिओ इथे तुम्हाला स्किप करायचा नाही, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथे पाहायचे आहे, संपूर्ण PDF पाहायचे आहे. शेवटी तुम्हाला असाइनमेंट करायचं आहे. बघा 1 नंबरवर काय आहे, yoga break on yoga mat, हे तुम्हाला दिलेला संबंधित व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. 6 मिनिटाचे असे 3 व्हिडिओ दिलेले आहेत बघा इथे. हे बघा 5 मिनिट 58 सेकंद असे 6 मिनिटाचे 3 व्हिडिओ दिलेले आहे. एक याच्यामध्ये PDF दिलेली आहे, त्या PDFची तुम्हाला सर्व माहिती वाचायची आहे, नोट्स घ्यायचे आहे आणि शेवटी तुम्हाला इथे असाइनमेंट दिलेला आहे. प्रत्येक कोर्समध्ये अशा प्रकारचं म्हणजे कमी जास्त प्रकारचं राहू शकतात इथे, पण या योगा ब्रेकमध्ये तुम्हाला दिलेला आहे. शेवटी तुम्हाला फायनल असाइनमेंट सोडवायचा आहे. 5 इथे तुम्हाला काही प्रश्न विचारण्यात येतील आणि तुम्हाला त्या याच्यात बघा फायनल असाइनमेंटवर काय आहे त्यावर क्लिक केलं बघा, स्टार्ट असाइनमेंटवर क्लिक केलं तर बघा अशा प्रकारचा प्रश्न येईल बघा, क्वेश्चन 1 to 5, आणि तुम्हाला इथे प्रश्न दिला आहे आणि त्याच्यावरती 4 पर्याय दिलेले आहे, तुम्हाला तो पर्याय काय करायचा आहे, निवडायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला कोर्स करायचा आहे. 150 दिवसाचा हा कोर्स आहे आणि 150 दिवसाचा कोर्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इथे सर्व प्रकारचे कोर्स कंप्लीट करायचे आहे. जनरलमधले 3 कोर्स आणि डोमेनमधले 2 कोर्स. बघा आता इथे काही निकष दिलेले आहे, या निकषाअंतर्गत तुम्हाला इथे काय करायचं आहे, कोर्स कंप्लीट करायचे आहे. तर मित्रांनो कोर्स कसं कंप्लीट करायचं हे तुम्हाला माहीत झालेलं असेल की कसं इनरोल कुठं व्हायचं, कोर्समध्ये कुठं जायचं, या प्रकारे समजलं. तर मित्रांनो अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. काही समजा मॅसेज तुम्हाला समजलं नसेल तर मला तुम्ही मॅसेज करू शकता व्हॉट्सअपवर, मी तुम्हाला जी माहिती पाहिजे असेल ती माहिती मी इथे पुरवेल. किंवा एखाद्यानं login करताना किंवा रजिस्ट्रेशन करताना काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे मला फोन करू शकता किंवा मेसेज करू शकता. शक्यतो मेसेजच करा, मेसेजचा तुम्हाला मी रिप्लाय देईल. धन्यवाद. तर मित्रांनो अशा प्रकारे login कसं व्हायचं त्याच्यानंतर लॉगिनच्या कोणत्या प्रोसेस आहेत, 3 प्रोसेस आहे लॉगिनच्या. त्यानंतर आपल्याला लॉगिन झाल्यानंतर कुठे जायचं कोर्स करण्याकरता, कोणते कोर्स निवडायचे, हे सर्व माहिती दिली. अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही माहिती आहे. तर मित्रांनो, अवश्य ह्या माहितीचा तुम्ही लाभ घ्या आणि माहितीचा लाभ घ्या, इतरांनासुद्धा तुम्ही सेंड करा. धन्यवाद.